जिल्हा परिषद अहिल्यानगर आठवी शिष्य आठवी शिष्यवृत्ती ऑनलाईन तासिका. आजच्या ऑनलाईन क्लासमध्ये सर्व बालमित्रांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण गणित व बुद्धिमत्ता या विषयातील काही क्लुप्त्या आणि सूत्रे बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण पेपर नेमका आठवीचा कसा असतो, पेपरचे स्वरूप कसं आहे याबद्दल आपण थोडक्यात बघूया. तुमच्या समोर स्क्रीनवर बघा परीक्षेचं स्वरूप दिसणारे विंडो आहे. आठवी पाचवी प्रमाणे आठवीला दोन पेपर असतात. पहिला पेपर प्रथम भाषा आणि गणित. पंचवीस प्रश्न भाषेवर असतात, पन्नास प्रश्न गणितावर असतात. दोन्ही मिळून दीडशे मार्काचा पेपर असतो. एक तास तीस मिनिट वेळ असलेला पहिला पेपर आहे. त्यानंतर दुसरा पेपर असतो तृतीय भाषा आणि त्याला जोडून असतो बुद्धिमत्ता चाचणी. तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी. मराठी माध्यमासाठी प्रथम भाषा मराठी असते आणि तृतीय भाषा इंग्रजी असते. दुसरा पेपर तृतीय भाषा, त्याला जोडून असतो बुद्धिमत्ता चाचणी. तृतीय भाषेचे पंचवीस प्रश्न असतात, म्हणजे इंग्रजीचे पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे पन्नास प्रश्न. दोन्ही पेपरला प्रश्नसंख्या पंच्याहत्तर असते आणि दोन्हींचे गुण पहिल्या पेपरला दीडशे मार्क, दुसऱ्या पेपरला दीडशे मार्क. आणि पेपरसाठी आपल्याला वेळ असतो एक तास तीस मिनिटे, म्हणजे दीड तासाचा अवधी असतो. या दीड तासात आपल्याला पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर परीक्षेला प्रश्नांची काठिण्य पातळी बघा कशी असते. सोप्या प्रकारचे तीस प्रश्न असतात, तीस टक्के प्रश्न, मध्यम स्वरूपाचे चाळीस टक्के प्रश्न असतात आणि कठीण स्वरूपाचे तीस टक्के प्रश्न. मेरिटच्या दृष्टीने जे विद्यार्थी तयारी करतात तर कठीण प्रकारचे प्रश्न जे आपल्याला जास्त तयारी करावी लागणार आहे. त्यानंतर पाचवीपेक्षा आठवीच्या परीक्षेत काय बदल आहे, तर आठवीच्या परीक्षेमध्ये प्रत्येक पेपरमध्ये प्रत्येक पेपर म्हणजे पहिल्या पेपर आणि दुसऱ्या पेपरमध्ये वीस टक्के प्रश्न हे दोन पर्याय निवडा असे असतात. म्हणजे आपल्याला दिलेल्या प्रश्नाच्या खाली बघा चार पर्याय असतात, चार पर्यायापैकी कुठलेही दोन पर्याय निवडा असे आठवी परीक्षेमध्ये वीस टक्के. आता वीस टक्के म्हणजे किती प्रश्न असतील, तर पहिल्या पेपरला पंच्याहत्तर पैकी नऊ प्रश्न किंवा जास्तीत जास्त एक दहा. आता यामध्ये भाषा प्रथम भाषेला पंचवीस पैकी तीन किंवा चार प्रश्न असतात आणि गणिताला सहा प्रश्न असतात. सेम दुसऱ्या पेपरमध्ये दुसरा पेपर तृतीय भाषा म्हणजे इंग्रजीचे तीन किंवा चार प्रश्न हे दोन पर्याय निवडा असतात आणि बुद्धिमत्तेला सहा प्रश्न असतात. सरासरी वीस टक्के प्रश्नसंख्येचे हे दोन पर्याय निवडा प्रश्न असतात. आपल्याला परीक्षेला एक काळजी घ्यावी लागणार आहे. पेपरच्या कंसामध्ये दिले असतात दोन पर्याय निवडा. बरेच विद्यार्थी बघा प्रश्नांचं उत्तर येत असून फक्त प्रश्न न कळाल्यामुळे एकच पर्याय निवडून पेपर देऊन टाकतात. तर तसं न करता आपण पेपर झाल्यानंतरही शेवटचे पाच दहा मिनिटं प्रकर्षाने जे दोन पर्याय निवडा प्रश्न असतील ते व्यवस्थित वाचून आपण दोन पर्याय निवडले की नाही याची खात्री करायची आहे. पुन्हा एकदा बघा, आठवी शिष्यवृत्तीसाठी परीक्षेचे स्वरूप कसे बघा. पहिला पेपर प्रथम भाषा, त्याला जोडून गणित असतात, भाषेचे पंचवीस प्रश्न, गणिताचे पन्नास प्रश्न. आणि दुसरा पेपर असतो तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी, त्याचे पंचवीस प्रश्न आणि त्याला जोडून असतो बुद्धिमत्ता चाचणी पन्नास प्रश्न. दोन्हीला असते प्रश्न संख्या पंच्याहत्तर आणि गुण असतात दीडशे. आणि परीक्षेचा काला परीक्षेसाठी वेळ असतो एक तास तीस मिनिटं म्हणजे दीड तास. दोन्ही पेपरला दीड तास असतात. प्रश्नांची काठीण्य पातळी बघा, सोप्या, मध्यम आणि कठीण. त्याचं वेटेज आहे तीस टक्के, चाळीस टक्के आणि तीस टक्के. त्यानंतर महत्वाचा आठवीच्या परीक्षेत बदल किंवा वेगळा काय असतं का यात वीस टक्के प्रश्न म्हणजे नऊ ते दहा प्रश्न हे दोन पर्याय अचूक निवडा असे असतात. तर हे झालं परीक्षेचं स्वरूप. त्यानंतर आपण प्रत्येक पेपरच्या प्रत्येक विषयातील घटकाला भारांश किती असतं याकडे बघूया. सर्व विद्यार्थ्यांची जवळपास दुसरी तयारी पूर्ण झालेली आहे. जर आपल्याकडे कोणत्या विषयाला किती भारांश आहे हा जर असला तर आपण जे घटक जास्त वेटेजचे आहेत त्यावर जर जास्त फोकस केला तर आपलं गुण जास्त वाढू शकतात. तर आपण पटपट प्रत्येक विषयातील प्रत्येक घटकातील उपघटकावर किती वेटेज असते याकडे जाऊया. पहिला पेपर असतो मराठी. मराठीकडे जाऊया आपण. त्यातले घटक तुमच्या समोर स्क्रीनवर दिसत आहे. मराठीसाठी बघा घटक कुठले असतात. पहिला घटक असतो आकलन. आकलनामध्ये कोणते प्रश्न असतात? उतारा व त्यावर आधारित प्रश्न असतो, कविता व त्यावर आधारित प्रश्न असतात, सुसंगत परिच्छेद असतो, संवाद व त्यावर आधारित प्रश्न असतात. आपल्याला फक्त काळजीपूर्वक वाचणे आणि त्यावर उत्तर शोधणे. त्याचा भार असतो चोवीस टक्के. याच्या प्रश्न संख्या असते सहा, म्हणजे बारा गुण मिळवून देणारा हा घटक आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे भाषेमधला समान शब्द संपत्ती. शब्द संपत्तीमध्ये कुठले उपघटक आहेत? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहामधील एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी, पारिभाषिक शब्द. याचं वेटेज आहे चोवीस टक्के. याच्यावर सहा प्रश्न हमखास असतात आणि बारा गुण मिळवून देणारा घटक आहे. तर याचे तुम्हाला परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत किंवा शेवटपर्यंत वाचन कायमस्वरूपी करावं लागणार, तरच आपण समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, शब्द समूहातील एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी आणि पारिभाषिक शब्द याचे उत्तर लिहू शकतो. त्यानंतर सगळ्यात जास्त भारांश असलेला दोन्ही पेपरला बघा व्याकरण हा घटक आहे. मराठी विषय असो किंवा इंग्रजी विषय असो, जास्तीत जास्त वेटेज व्याकरणावर दिलंय. तर व्याकरणात कुठले उपघटक आहेत? वर्णविचार, संधी. तर संधीचे वेगळे प्रकार आहे, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी, पररूप संधी, शब्दाच्या जातीमध्ये विकारी विकारी शब्द, लिंग वचन, विभक्तिकारक अर्थ, शब्दाचे सामान्य रूप, प्रयोगामध्ये सकर्मक अकर्मक, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, सकर्मक व अकर्मक भावे प्रयोग व त्याचे प्रकार. त्यानंतर वाक्याचे प्रकारमध्ये केवल, मिश्र, संयुक्त, विरामचिन्हे, काळ, काळाचे प्रकार, त्यानंतर समास, अव्ययभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही, अलंकार, यमक, उपमा आणि वृत्ते. वृत्ताचे वेगळे प्रकार, मालिनी, वसंतिका, भुजंग प्रायात. आता सगळ्यात जास्त मी पुन्हा एकदा रिपीट करतो का चव्वेचाळीस टक्के म्हणजे फोर्टी फोर पर्सेंट भारांश व्याकरणावर आहे, म्हणजे अकरा प्रश्न पहिल्या पेपरला असतात. म्हणजे तुम्हाला या व्याकरणाची जास्तीत जास्त तयारी करावी लागणार आहे. अकरा प्रश्न परीक्षेत विचारले जातात, बावीस गुण मिळवून देणारा हा घटक आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान, पहिली ते आठवी जे मराठी विषयावर आधारित सामान्य प्रश्न असतात, याच्यामध्ये काय आहे, साहित्य, साहित्याचे प्रकार, लेखक, कवी व त्यांचे टोपण नावे, आठ टक्के पर्सेंटेज म्हणजे दोन प्रश्न याच्यावर असतात, चार गुण मिळवून देणारा घटक आहे. तर हा झाला पहिल्या पेपरमधील पहिला विषय भाषा, याचा आपण भारांश पाहिलेला आहे. तुमच्या समोर जर अनुक्रमणिका किंवा पेन्सिल असेल तर पटपट तुम्ही घटक, त्याला भारांश किती, गुण आणि प्रश्नसंख्या लिहून घ्या आणि त्या दृष्टीने जास्त तयारी करा. हा झाला पहिला विषयातील पहिल्या पेपरमधील पहिला विषय. भाषेला जोडून असतो आता गणित. तर गणितामध्ये आपण बघूया कुठला घटक आहे, त्याला किती वेटेज आहे आणि कशी तयारी करावी. तर गणितामध्ये पहिले आहे संख्याज्ञान. संख्याज्ञानामध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या. त्यानंतर परिमेय संख्या व त्यावरील क्रिया, समविषम, मूळ, जोडमूळ, समूळ व संयुक्त संख्या, बेरीज, व्यस्त व गुणाकार व्यस्त संख्या, संख्या रेषा. आता संख्याज्ञानाचा घटक खूप सोपा आहे, सहा टक्के बाराशे, तीन प्रश्न याच्यावर असतात, सहा गुण मिळवणारा घटक आहे. त्यानंतर संख्येवरील क्रिया, त्यामध्ये विभाज्य, विभाज्यक, विभाज्याचे कसोट्या, मसावी, लसावी, वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ, दशांश अपूर्णांक, व्यावहारिक अपूर्णांक, घातांक, गुणोत्तर, प्रमाण व चलन, याच्यामध्ये काळ, काम, वेग आणि सरासरी हे घटक आपल्या क्रमिक पुस्तकातले पण आहेत. त्यात फक्त काठिण्य पातळी थोडीफार परीक्षेला जास्त राहते. चौदा टक्के बाराशे असलेला घटक असून सात प्रश्न याच्यावर असतात, चौदा गुण मिळणारा हा संख्येवरील क्रिया घटक आहे. त्यानंतर पुढे आहे भूमिती या घटक आहे, त्यामध्ये बिंदू, रेषाखंड, रेषा, किरण. आपण दोन तीन दिवसापूर्वी बघा भूमिती हा घटक पुन्हा एकदा रिव्हाइज केला होता. बिंदू, रेषाखंड, रेषा, किरण, कोन, कोणाचे प्रकार, समांतर रेषा, छेदिकाचे गुणधर्म, वर्तुळ त्याचे गुणधर्म, त्रिकोण गुणधर्म, पायथागोरसचा सिद्धांत, चौकोन चौकोनाचे गुणधर्म. वीस टक्के भारांत असलेला भूमिती घटक आहे, म्हणजे दहा प्रश्न भूमिती असतात, वीस गुण मिळणारा घटक आहे. त्यानंतर महत्व मापनमध्ये विविध परिमाणे, परिमिती, परिमितीमध्ये त्रिकोण, चौकोन, बहुभुजाकृती, क्षेत्रफळ आहे, त्याच्यामध्ये त्रिकोण, चौरस, आयत, समांतरभुज चौकोन, समान समभुज चौकोन, समलंब चौकोन, वर्तुळ, अनियमित आकृतीवर रेखांकित भाग, घनफळ, पृष्ठफळ.
असा महत्त्वमापन घटक वीस टक्के भारत असलेला, याच्यावर दहा प्रश्न असतात, वीस गुण मिळणारा घटक आहे. त्यानंतर सांख्यिकी, सांख्यिकी घटक मध्यमान, यामध्ये स्तंभालेख, जोड स्तंभालेख, वृत्तालेख, विभाजित स्तंभालेख, शतमान आलेख, साठ टक्के भारत असलेला घटक असून तीन प्रश्न याच्यावर असतात, सहा गुण मिळून देणारा हा सांख्यिकी घटक आहे. त्यानंतर व्यवहारिक गणित सोळा टक्के भारत असलेला घटक असून आठ प्रश्न याच्यावर असतात, सोळा गुण मिळवून देणारा हा व्यवहारिक गणित आहे. व्यवहारिक गणितामध्ये कुठले उपघटक असतात? शेकडेवारी, व्याज आणि चक्रवाढ व्याज, नफा तोटा, सूट, कमिशन आणि दलाली. त्याच्यानंतर बीजगणित, बीजगणितामध्ये संख्येसाठी अक्षर, वैदिक राशीचे अवयव, किंमत यावरील क्रिया, नित्य समानता, एकचल समीकरणे, त्यावरील शाब्दिक उदाहरणे, बहुपदी, त्यावरील क्रिया व अवयव, अठरा टक्के भारंचा असलेला बीजगणित घटक आहे. नऊ प्रश्न याच्यावर असतात, अठरा गुण मिळणारा घटक आहे. हे झालं पहिल्या पेपरच्या बाबतीत. तुम्हाला मी भारावून सांगितलं पेपर कसा असतो आणि वीस टक्के प्रश्न हे दोन पर्याय निवडा असे असतात. आता आपण पटकन दुसऱ्या पेपरकडे जाऊया. दुसऱ्या पेपरचा पहिला विषय असतो इंग्रजी. मला स्क्रीनवर दिसतंय, तुम्ही पटपट भारांश लिहित चला. व्होकॅब्युलरी पहिला घटक आहे, त्यामध्ये writing words using giving clues, writing contextual meaning of words, opposite and similar meaning words, word formation, homophones, phrases, writing one word, त्याच्यामध्ये substitute for clue provided, guessing for clue provided, guessing the meaning of word. हा सोळा टक्के भारत असलेला घटक असून चार प्रश्न याच्यावर असतात, आठ गुण मिळून देणारा घटक आहे. त्यानंतर वर्ड पझल कोड आहे थोडक्यात, यामध्ये cross word puzzle, riddles, grid, आठ टक्के भारत असलेला घटक असून दोन प्रश्न याच्यावर परीक्षेला असतातच आणि चार गुण मिळून देणारा घटक आहे. नंतर लँग्वेज स्टडी, यामध्ये sentence formation, types of sentences, parts of speech, modal auxiliaries, tenses, चोवीस टक्के जास्त सगळ्यात जास्त भारांचा असलेला घटक आहे. यावर सहा प्रश्न असतात, बारा गुण मिळून देणारा लँग्वेज स्टडी घटक आहे. नंतर grammar, transformation transformation of sentences, active passive voice, direct indirect speech, degree, बारा टक्के भारत असलेला घटक असून तीन प्रश्न याच्यावर असतात, सहा गुण मिळून देणारा घटक आहे. तुम्हाला मी पहिल्या पेपरचं पण सांगितलं का मराठी आणि इंग्रजी विषय असो, व्याकरणावर जास्तीत जास्त परीक्षेला प्रश्न असतात. त्यानंतर इंग्रजीमध्ये क्रिएटिव्ह रायटिंगमध्ये काय अपेक्षित त्यांना? Short night, short note, dia dialogue, slogans, advertisement, news, email, websites, S M S languages. सोळा टक्के भारत असलेला घटक असून चार प्रश्न याच्यावर असतात, आठ गुण मिळणारा क्रिएटिव्ह रायटिंग घटक आहे. त्यानंतर रिडिंग स्किल, प्रोज असतात सेव्हन्टी एटी वर्ड्स, वीस टक्के भारत असलेला घटक आहे, पाच प्रश्न याच्यावर असतात, दहा गुण मिळून देणारा रिडिंग स्किल घटक आहे. नंतर मिसलेनियस, यामध्ये क्लॉक, गेम्स फोर पर्सेंटेज याच्यावर वेटेज आहे, एक प्रश्न याच्यावर हमखास असतो, एक आलटून पालटून दरवेळेस परीक्षेला कधी क्लॉकवर कधी गेम्सवर हा प्रश्न असतो. तर त्यानंतर दुसऱ्या पेपरला इंग्रजी जोडून आहे बुद्धिमत्ता घटक. तर बुद्धिमत्तेचे घटक आणि त्याला किती भानाचे आपण पटपट बघूया.
बुद्धिमत्तेचे घटक आहे आकलन. आकलनामध्ये सूचना पालन, त्याच्यामध्ये सूचना पालन, वर्णन, मजकूर, भाषाज्ञान, इंग्रजी, अक्षरमाला दहा टक्के भारत असलेला घटक असून पाच प्रश्न याच्यावर असतात. त्यानंतर पुढे वर्गीकरण आहे, शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, वर्णमाला, इंग्रजी दहा टक्के भारांश याचा याच्यावर पण पाच प्रश्न असतात, दहा गुण मिळणारा घटक आहे. समसंबंध, शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, वर्णमाला, इंग्रजी दहा टक्के भारत असलेला घटक असून पाच प्रश्न याच्यावर असतात, दहा गुण मिळणारा हा समसंबंध घटक आहे. पुढे क्रम, क्रम बघा, यामध्ये संख्या, आकृत्या, चिन्हे, चुकीचे पद ओळखणे, वर्णमाला बारा टक्के भारत असलेला घटक आहे. यावर सहा प्रश्न असतात, बारा गुण मिळणार.